एकीकडे ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीची जोरदार चर्चा असताना त्याआधी ठाकरे बंधूंची मतचोरीच्या आरोपांवरून एकी झाली आहे. राज ठाकरेंप्रमाणेच आता उद्धव ठाकरेंनी देखील मतदार याद्यांवर काटेकोरपणे लक्ष ठेवा अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. डोळ्यात तेल घालून मतदार यादी तपासा असं आवाहन देखील त्यांनी केलंय. तर दरम्यान उद्धव ठाकरेंनी नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात.
आपल्या वॉर्डात आपल्या मतदार यादीत मतचोरी होते का, मतचोर घुसलेत का? प्रत्येक गटप्रमुखांनी आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन एका माणसाला एकच मत आहे की नाही बघा, कारण नाहीतर निवडणुकीच्या दिवशी मतदान जे मतदार आपल्यामध्ये नाही आहेत त्यांच्या नावाने सुद्धा बोगस मतदान होतं, काही काही ठिकाणी दुबार तिबार मतदान होतं. तर आता डोळ्यामध्ये तेल घालून घरोघरी मतदार यादी चेक करा.
तर मतचोरीचा आरोप करणाऱ्या विरोधकांना मुख्यमंत्र्यांनी चांगलंच लक्ष्य केलंय.
जोपर्यंत आपण का हारतो आहोत, जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही.